नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोंबडीनं पिल्लं काढल्यानंतर लगेच 10 दिवसानंतर कोंबडीनं अंडे दिले पाहिजेत, त्यासाठी आपण काय करावं यावर हा संपूर्ण व्हिडिओ आज आपण बनवणार आहे. तुम्हाला सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की मित्रांनो, जास्तीत जास्त गावठी कोंबडीपासून जास्तीत जास्त उत्पन्न मिळवण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं आणि उत्पन्न जर सगळ्यात अवलंबून कशावर असतं तर कोंबडींच्या पिल्लांवर हे कोंबडीचं उत्पन्न गावठीमध्ये अवलंबून असतं. आणि जेव्हा कोंबडी पिल्लं काढते तर पिल्लं काढल्यानंतर लवकर जवळजवळ 2-1 महिने कोंबडी पिल्लं सोडत नाही आणि 2-1 महिने पिल्लं न सोडल्यामुळं आपल्याला त्या कोंबडीला म्हणजे 2 महिने खाऊ घालावं लागतं आणि मग त्याच्यात त्या ठिकाणी आपल्याला थोडा लॉस होतो. तर मित्रांनो, तुम्ही 8 दिवसाचे जर एक 7-8 दिवसाचे पिल्लं कोंबडीसोबत ठेवायचे आणि त्याच्यानंतर कोंबडीपासून पिल्लं वेगळे करायचे आणि वेगळे केल्यानंतर लगेच एक 10 ते 8-10 दिवसामध्ये कोंबडी अंडे द्यायला सुरुवात करत असते. आणि ते पिल्लं वेगळे केल्यानंतर आता बऱ्याच फार्मरना आपण व्हिडिओ बनवला होता, पण त्याच्यामध्ये त्याची व्यवस्था कशी करावी हे बऱ्याच जणांना जमलं नाही. पिल्लं तर वेगळे केले पण त्याची व्यवस्था व्यवस्थित न केल्यामुळं, त्याची ब्रूडिंग व्यवस्थित न केल्यामुळं पिल्लं जगू शकले नाही. बरेच त्या ठिकाणी त्यांची मॉर्टिलिटी झाली आणि नुकसान झालं. आता तुम्ही बघू शकता या कोंबडीमागं तुम्हाला एक पिल्लू दिसतंय. तर हिनं टोटल 16 पिल्लं काढले होते. तर आपण तिच्यामागं एक पिल्लू ठेवलं याच्यासाठी की ती आपण हे जे ब्रुडिंगला एक इकडं पिल्लं टाकलेले आहेत तर कोंबडी खूप परेशान करत होते, त्याच्यामुळं आपण एक सध्याचं त्याच्या पाठीमागं एक पिल्लू ठेवलेलं आहे आणि ते सुद्धा आपण 1-2 दिवसामध्ये आता या पिल्लांमध्ये सोडणार आहे. आता आपण मित्रांनो बघा व्यवस्था कशी केलेली आहे. तर आता रात्री पाऊस पडला आणि पाऊस पडल्यामुळं थंड वातावरण झालं, जास्त थंडी होती, त्याच्यामुळं आपण अशी ब्रुडिंगची व्यवस्था केलेली आहे. एकदम गोल राऊंड असा मारलेला आहे, तुम्ही बघू शकता. असा हे तपडं लावून असं हे बघा, हे छोटे छोटे बांबूचे लाकडं आपण त्याला गोल राऊंडमध्ये राहून आणि त्याला हे छोटे छोटे तपडं असे लावलेले आहे आणि खाली आपण न्यूजपेपर टाकलेला आहे. न्यूजपेपर यासाठी आपण टाकलेला आहे मित्रांनो की पक्षी जे विष्ठा करतात तर ते त्यांच्या अंगाला चिपकू नये त्याच्यावर बसल्यानंतर, म्हणून हा पेपर टाकलेला आहे. पेपरावर जर विष्ठा केली, त्यांना घाण जर पेपरवर केली तर लगेच ते कोरडं होऊन जातं आणि पेपरवर खाद्यसुद्धा आपल्याला व्यवस्थितपणे टाकता येतं. हे बघा आपण हे जे खाद्य म्हणजे आपण मक्काचा भरडा या ठिकाणी याला टाकलेला आहे आणि दुसरी गोष्ट पाणीसुद्धा आपण या पिण्याच्या भांड्यामध्ये ठेवलेलं आहे. तर पिल्लांना कळत नाही, परातीमध्ये जर पाणी ठेवलं तर परातीमधून पिल्लं उड्या मारून ओले होतात आणि त्या ठिकाणी त्याची मरतूकसुद्धा वाढते.
तर म्हणून अशा पद्धतीचं आपण हे नियोजन केलेलं आहे. आणि याला दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही लिक्सेन वगैरे जर दिलं तर खूपच चांगलं आहे या पिल्लांना, तशी काही एवढी आवश्यकता नाही. आणि ऊबसाठी आपण 200 वॅटचा इथं लाईट लावलेला आहे. बघा तुम्ही, हा 200 वॅटचा लाईट आपण इथं लावलेला आहे, म्हणजे पक्षाला थंडी वाजणार नाही. आणि हा सुद्धा एक इकडं 100 वॅटचा लावलेला आहे छोटा लाईट. तर असं तुमचे पक्षी किती आणि राऊंड केवढा आहे याच्यावर डिपेंड असतं. तर पिल्लांना जवळजवळ 33-34 सेल्सिअस एवढं टेम्परेचर आपल्याला एक 7-8 दिवस आपल्याला ठेवावं लागतं ब्रूडिंगसाठी. आणि एकदा 10-15 दिवसाचे पिल्लं ब्रूडिंगमध्ये झाले तर यांना काही तिथून पुढं प्रॉब्लेम नसतो. आता बऱ्याच जणांना मेसेज येतात की सर आपल्याला प्युअर गावरान पिल्लं तुमच्याकडून पाहिजेत, कारण की प्युअर गावठी मार्केटमध्ये कुठं भेटत नाही किंवा फसवेगिरी त्या ठिकाणी होते, तर म्हणून आपल्याला तुमच्याकडूनच पिल्लं पाहिजेत. तर मित्रांनो, आपल्याकडं पिल्लं नक्कीच भेटेल. हे आपले सध्या आता 20-25 पिल्लं ही आहेत. तर आणखीसुद्धा आता ह्या 4 कोंबड्या आपण बसवलेल्या आहे. जर तुम्हाला पिल्लं पाहिजे असेल तर आमच्याशी कमेंटमध्ये तुम्ही तुमचा नंबर मेन्शन करा, तुम्हाला कॉल तुम्हाला 1-2 दिवसामध्ये येऊन जाईल त्याचा लगेच रिप्ले. तर पिल्लं फक्त तुम्ही जालना जिल्ह्यातले असाल, बुलढाणा जिल्ह्यामधले असाल, कारण की प्रॉपर मी जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यामध्ये माझं छोटंसं गाव येतं. तर तुम्ही जर जवळपासचे 40-50 किलोमीटरचे जर असाल तर तुम्ही येऊ शकता आणि तुम्हाला एक 50-100 पिल्लांसाठी परवडतं. आता बरेच बाहेरूनसुद्धा पालघर, ठाणे इकडूनसुद्धा कॉल येतात की सर पिल्लं पाहिजेत. तर शक्य नाही मित्रांनो 100-200 पिल्लांसाठी तुम्हाला पिल्लं पाठवायला, त्यामुळं तुम्हाला पिल्लं भेटणार नाही. आपली माहिती तुम्हाला तर कंपल्सरी राहीलच. तुम्ही आसपासच्या खेड्यापाड्यामधून कोंबड्या घेऊन त्याची पिल्लं तयार करू शकता. आणि काहीची मदत जर तुम्हाला लागली तर कमेंटमध्ये नक्की कळवा, नक्की तुमची मदत आपण व्हिडिओच्या माध्यमातून करू. तर धन्यवाद मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुमचे काही प्रश्न असेल तर कळवा, मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेल. धन्यवाद, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.